विधानसभा निवडणुका mahavikas aagahdi म्हणूनच लढणार. काँग्रेसची दिल्लीत बैठक, लोकसभेच्या यशाची पुनरावृत्तीवर भर. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला राज्यात चांगलेच यश मिळाले. याच पद्धतीने विधानसभेत यश मिळवायचे आहे. आगामी निवडणूक mahavikas aagahdi म्हणूनच आपल्याला लढायची आहे, अशी सूचना काँग्रेस श्रेष्ठींनी महाराष्ट्रातील काँग्रेसच्या पदाधिकारी व नेत्यांना दिली. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर काँग्रेसने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. याच तयारीचा भाग म्हणून महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची दिल्लीत काँग्रेस मुख्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधीसह राज्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत कोणते मुद्दे घेऊन जाता येईल यावर बैठकीत चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला चांगले यश मिळाले, अशाच पद्धतीचे यश विधानसभेत मिळायला पाहिजे, अशा सूचना या बैठकीत करण्यात आल्या. जनहितांचे मुद्दे घेऊन लोकांमध्ये जावे, महाविकास आघाडीमध्ये समन्वय ठेवूनच निवडणुकीच्या दृष्टीने समोर जावे, अशा विविध विषयांवर या बैठकीत चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसची दिल्लीत पहिलीच बैठक होती. लोकसभा निवडणुकीत ज्या राज्यांनी काँग्रेसला कौल दिला त्यात महाराष्ट्र एक प्रमुख राज्य आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. या पार्श्वभूमीवर जास्त जागा आपण लढवल्या पाहिजेत असा सूर काही काँग्रेस नेत्यांचा आहे. राज्यात सध्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, मात्र विकासाच्या नावावर केवळ भ्रष्टाचार सुरू आहे. mahayuti चे सरकार नाही तर महाभ्रष्टाचाराचे सरकार आहे आणि आम्ही त्यांना उघडे पाडणार आहोत, असे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले.